नमस्कार, बातमीपत्रात स्वागत. वळूया पुढील बातमीकडे. गेल्या काही वर्षापासून जातीनिहाय जनगणना करून देशातील समाजाचा एक्सरे करू अशी भूमिका काँग्रेस नेते राहुल गांधी घेत आले आहेत. यावरनं अनेकदा राहुल गांधी यांनी सरकारवर ताशेरे सुद्धा ओढले आहेत. मात्र आता राहुल गांधी यांच्या या भूमिकेला छेद देण्याचा प्रयत्न भाजपाकडून झाला असल्याचंही दिसतंय. केंद्र सरकारने जातीय जनगणना करण्याची घोषणा केली आहे. 30 एप्रिल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. अचानक केलेली ही घोषणा मुख्य विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेससाठी फार चांगली बातमी नाही. गेल्या 2 वर्षांपासून राहुल गांधी यांच्याकडून ही मागणी सातत्याने केली जात आहे. तर केंद्र सरकारचा जातीनिहाय जनगणनेचा निर्णय काँग्रेससाठी चिंतेचा आहे का? हा निर्णयावर काँग्रेस आणि राहुल गांधी यांची भूमिका काय, तर जाणून घेऊयात. ओबीसी पर्यंत पोहोचण्यासाठी जातीनिहाय जनगणनेची मागणी हा काँग्रेसच्या अजेंडाचा केंद्रबिंदू आहे. निवडणुकामध्येही हा मुद्दा कायम केंद्रस्थानी राहिलाय. मात्र पंतप्रधान मोदीच्या या निर्णयाने एका झटक्यात हा महत्वाचा मुद्दा काँग्रेसच्या अजेंड्यातून काढून घेतला असे चित्र आता पाहायला मिळते आहे. केंद्र सरकारने निर्णय जाहीर करताना असा देखील आरोप केलाय की या मुद्द्याचा वापर विरोधी पक्षांना राजकीय हत्यार म्हणून केला. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले की जनगणना केंद्राच्या अखत्यारीत येत असला तरी काही राज्यांनी सर्वेक्षणाच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने जातीय गणना केली आहे. ही टीका काँग्रेस शासित कर्नाटक आणि तेलंगणा राज्यावर करण्यात आली आहे. त्यांनी पुढे असं देखील म्हटलंय की स्वातंत्र्यानंतर काँग्रेस सरकारच्या काळात जनगणना कार्यात जातीचा समावेश करण्यात आला नव्हता. जातीनिहाय जनगणनेची घोषणा केल्यानंतर राहुल गांधी यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेतली. या परिषदेमध्ये बोलताना राहुल गांधी यांनी म्हटलंय की जातीनिहाय जनगणनेला विरोध करणाऱ्या मोदी सरकारने आता आमचा दृष्टिकोन स्वीकारलाय. आम्ही या निर्णयाचे स्वागतच करतो. आम्ही भाजपावर जातीनिहाय जनगणना करण्यासाठी दबाव आणू शकतो हे आम्ही दाखवून दिलंय. आम्ही भाजपावर आरक्षणावरील 50% मर्यादा काढून टाकण्यासाठी दबाव आणणार आहोत, असंही राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय.